तिकडे अवकाळी पावसामुळे वसईसह पालघर जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांचं मोठं नुकसान झालंय. समुद्रकिनारी वाळवण्यासाठी ठेवलेली मासळी अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णपणे भिजून गेली आहे. त्यामुळे लाखो रुपयांच्या मासळी या कुजून गेल्यात. प्रशासनाकडून अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकरी बागायतदारांना मदत केली जाते. शेतकऱ्यांप्रमाणे आमचं देखील नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी अर्नाळा इथल्या मच्छीमार महिलांनी केली आहे.
महत्वाचे सर्व बोंबील, कर्दी, मांदिली, बोंबली सगळं म्हणजे सगळं 5-7 प्रकार सुकवतात. जेवढी मच्छी त्या मच्छीचं आमचं सर्व नुकसान झालं. 1 लाखाचं नुकसान आमचं, नुसतं एका फॅमिलीचं 1 लाखाचं नुकसान. आज अख्खा पुरं गाव पडलंय, त्यांचं किती किती नुकसान झालं असेल.
साधारण किती लोक जे आहेत ज्या मच्छीचा व्यवसाय
सर्व गावच, पूर्ण गावच असं.
काय यामध्ये प्रशासन वगैरे कोण आलेलं होतं?
कोणच ना, प्रशासन तर बघत पण नाही ना, विचारत पण नाही. तुम्ही खाल्ल्या, जेवल्यात, हगल्यात, मुतल्यात, काय केलं ते पण नाही बघत.
काय मागणी आहे तुमची सध्या?
आमची मागणी आहे की आम्हाला भरपाई द्यावी असं.